नमस्कार, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मसाल्यांमधला सगळ्यात सोप्या प्रकारचा आणि अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणारा पुलावमसाला घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. या अगोदर परफेक्ट बिर्याणी मसाला आणि शुद्ध पावभाजी मसाला कसा बनवायचा ते आपण पाहिलेलं आहे आणि ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. तसेच पुढेही विविध प्रकारचे मसाले घरी कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत, तर त्यासाठी चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मस्त आणि सोपा असा पुलावमसाला बनवण्यासाठी साहित्य काय घेतले ते बघूया. तर इथं साहित्यामध्ये आपण घेतलेली आहे एक जावित्री, एक इंच दालचिनी, अर्धा टीस्पून जायफळ पावडर, दहा घेतलेले आहेत मिरे, दोन तमालपत्र, दहा हिरव्या वेलची, एक टेबलस्पून जिरे, एक स्टारफूल, दहा लवंगा, चार बॅडगी मिरच्या तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यातले बी काढून घेतलेले आहेत. त्यासोबतच घेतलेले आहेत आपण इथं धणे, तर धणे आपण घेतले चार टेबलस्पून. मध्यम आचेवरती कढई गरम करून घेतली आणि कढई गरम झाल्यानंतर गॅस मंद करायचा आणि याच्यामध्ये मसाले घालायचे. दालचिनी, जावित्री, हिरवी वेलची, मिरे, लवंगा आणि त्यासोबतच घालायचं आहे एक स्टार फूल. धणे आणि जिरे एकत्र करून घेतले तर ते सुद्धा घालायचे आणि शेवटी राहिलेले आहेत मिरच्या, तर मिरच्यांचे सुद्धा आपण अगोदरच तुकडे करून घेतलेत आणि बी काढून घेतलेत, तर त्या मिरच्या याच्यामध्ये घालूया आणि त्यासोबतच घालूया दोन तमालपत्र. अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे. तमालपत्रांचे तुकडे करून घेतले म्हणजे ते व्यवस्थित भाजतात. तर गॅस आता मंदच ठेवलेला आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे मसाले थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. या मसाल्यांमधून खूप जास्त सुगंध येईल इतकी वाट बघायची नाही. पुलावमसाला अशाच प्रकारे बनवतात. थोडंसं आपण याला शेकवून घ्यायचं आहे. मंद आचेवरती या मसाल्यांना फक्त एक ते दीड मिनिट मी अशा प्रकारे भाजून घेतलेला आहे. या मसाल्यांना खूप जास्त भाजायचं नाही आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. त्याचं कारण हेच आहे की अगदी पटकन तयार होतो हा मसाला. आता दीड मिनिट आपण याला व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आता सगळं साहित्य मी एका ताटामध्ये काढते आणि पूर्णपणे थंड करून घेते. सगळे मसाले थंड करून घेतलेले आहेत आणि मसाला बारीक करण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर एक लक्षात घ्या, आपण जेव्हा साठवणीचे मसाले बनवत असतो तेव्हा आपण त्यासाठी जी भांडी वापरणार आहोत ती एकदम कोरडी असावीत, तरच मसाला व्यवस्थित आपला टिकतो. त्यामुळे भांडी वापरताना नेहमी कोरडी भांडी वापरा. थंड करून घेतलेले मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. या मसाल्यांमध्ये अर्धा टीस्पून जायफळ पूड घालायची. मसाल्यांमध्ये चवीप्रमाणे घालायचं आहे मीठ. हळद इथं वापरणार नाही, पुलाव मसाल्यामध्ये हळद घालत नाहीत. तर आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावायचं आणि दरदरीत कुटून घ्यायचं आहे. जास्त फाईन पावडर करायची नाही, मसाले नेहमी दरदरीतच कुटायचे.
मसाला बारीक करून घेतलाय, अगदी बाजारात मिळतो तसा तयार झालेला आहे. सुगंधही खूप छान येतोय. मसाला अशाच प्रकारे दरदरीत कुटायचा म्हणजे पदार्थामध्ये मसाल्यांची चव छान लागते. सध्या मी विविध प्रकारच्या मसाल्यांच्या रेसिपी टाकते, कारण लवकरच पावसाळा सुरू होईल आणि पावसाळ्यात अशा प्रकारचे मसाले बनवणे जरा कठीणच जाते, म्हणून मी आत्ताच बनवून ठेवते. शिवाय घरीच मसाले बनवले की भेसळीचं टेन्शनही राहत नाही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि माझा परफेक्ट बिर्याणी मसाला आणि शुद्ध पावभाजी मसाला या रेसिपीचे व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा, तुम्हाला खूप आवडतील. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.